नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. तुळशीच्या लग्नात एकच वादा राजू दादा गाण्यावर महिलांनी धरला ठेका. डोंबिवली पश्चिमेकडील कुंभारखानपाडा येथील साधना आधार वृद्ध सेवा केंद्र येथे सर्व सण व उत्सव साजरे केले जातात. बुधवारी तेरा तारखेला वृद्धाश्रमात तुळशीचं लग्न करण्यात आलं. यावेळी मनसे डोंबिवली महिला अध्यक्षा मंदा पाटील, शर्मिला लोंढे, वृद्धाश्रम संचालिका सुमेधा थत्ते, भाजपा माजी नगरसेवक विकास म्हात्रे यांच्यासह भाई पानवडीकर, कैलास सनस यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी तुळशीच्या लग्नात एकच वादा राजू दादा या गाण्यावर महिलांनी ठेका धरला. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज. धन्यवाद.